जर A चे 15% बरोबर B चे 20% आहे तर A is to B बरोबर किती? आता आपण एक गोष्ट नेहमी शिकत आलो आहे की जिथं चा, ची, चे, च्या हे गोष्टी असतील, म्हणजे चाचा, चाची, चाचे कोणीही आलं तुमचे, कोणताही चाचा, चाची, चाचे आले तर सरळ गुणाकार करायचा. म्हणजे A चे 15% बरोबर B चे 20%. तर हे जे टक्के टक्के आहे हे दोन्ही साईडला आहे, इथे तुम्ही डायरेक्ट कॅन्सल करू शकता किंवा ह्या टक्क्याचा अर्थ होतो भागीला 100, ह्याचा अर्थ काय होतो भागीला 100. मग काय होणार, A गुणीला 15 छेदामध्ये 100 बरोबर B गुणीला 20 छेदामध्ये 100. तर आता काय करूया, तुम्हाला A is to B म्हणजे काय, A भागीला B पाहिजे. मग हा A आहे, हा जो B आहे इकडे गुणाकारातला इकडे पाठवला तर हा भागाकारात जाईल. आता हे उत्तर पाहिजे तुम्हाला बरोबर काय, तर बरोबर 20 गुणीला 20 भागीला 100 तर होते. तर हा जो पार्ट आहे आपल्याला तिकडे पाठवायचा, म्हणजे हा छेदातला 100 तिकडे जाईल वरती, तो गुणाकारात जाईल आणि हा जो 15 आहे हा छेदामध्ये जाईल. बघा हे 0 आणि हे कटलेले आहेत, तर इथे काय येईल 20 छेद 15. तर ह्याला दोघांनाही कशाने भाग जातो, तर 5ने भाग जातो. 5 चोक 20 आणि 5 त्रिक 15, म्हणजे काय आलेलं आहे A भागीला B बरोबर 4/3, म्हणजेच काय A is to B म्हणजे 4:3. तर एचं बीचे गुणोत्तर किती आलेलं आहे 4:3. ऑप्शन क्रमांक 2 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही डाऊट्स आहे माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्यावरती हा QR code आहे, त्यावरती तुम्ही प्रश्न पाठवू शकता. जी आपली 59 रुपयाची मेंबरशिप आहे यूट्यूब चॅनलला, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत, गरजवंत विद्यार्थ्यांसाठी फुल चॅप्टर वाईज व्हिडिओजची सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा आणि व्हॉट्सअप चॅनलशी आपल्या कनेक्ट होण्यासाठी तुम्ही हा QR code scan करू शकता. धन्यवाद.